नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज 30 डिसेंबर रोजी सोमवती अमावस्या आहे आणि प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येपेक्षा या सोमवती अमावस्येला विशेष महत्त्व आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी जर का आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर याचं 100% फळ हे आपल्याला मिळत असतं. जर का आपल्या घरात काही अडचणी असतील, धनधान्याची कमतरता असेल, पैसा टिकत नसेल, कामात, व्यवसायात, नोकरीत यश प्राप्त होत नसेल किंवा एखादी इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल तर आपण अमावस्येच्या दिवशी गाईला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी जर का आपण गाईला ही एक वस्तू खायला घातली, यामुळे आपल्या घरात कधीच धनधान्याची कमतरता आपल्याला पडत नाही. गाईमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो, आपल्याला माहिती आहेच. जर का आपण गाईला ही एक वस्तू खायला घातली तर 33 कोटी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तसं पाहिलं तर आपण दररोज गाईला एक पोळी खायला घातली पाहिजे, परंतु आपल्याला हे रोज करणं शक्य नसल्यामुळे आपण अमावस्येच्या दिवशी आवर्जून गाईला ही एक वस्तू खायला घालायची आहे. तुम्ही दिवसभरात हा उपाय केव्हाही करू शकतात. तुमच्या घराजवळ जर का गाय असेल किंवा दारावर गाय येत असेल किंवा गोशाळा असेल, गोठा असेल, तिथे जाऊन तुम्ही गाईला ही वस्तू खायला घालायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला दिवसभरात ज्या वेळेस तुमच्याकडे वेळ असेल त्यावेळेस तुम्हाला गाईला हिरवा चारा अमावस्येच्या दिवशी आवर्जून खायला घालायचा आहे. बघा, हिरवा चारा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक पोळी घ्यायची आहे. पोळीला थोडंसं शुद्ध गाईचं तूप लावायचं आहे. यावर एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ह्या सर्व वस्तू तुम्हाला घेऊन गाईपाशी जायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही जाताना एक तांब्याभर पाणी घेऊन जा, हळदी कुंकू घेऊन जा. सर्वात अगोदर गाईच्या पायावर पाणी घाला, हळदी कुंकू वाहा, त्यानंतर गाईला तुमच्या हाताने तुम्ही ही पोळी खाऊ घालायची आहे. तुमच्याकडे जर का चण्याची डाळ असेल तर ती चण्याची डाळ थोडी भिजत घालायची आहे आणि ही चण्याची डाळ देखील तुम्हाला ह्या पोळीवर ठेवायची आहे. गूळ, चण्याची डाळ आणि पोळी तुम्ही आवर्जून या दिवशी गाईला खाऊ घालायची आहे. बघा, तुमचं दुर्भाग्य हे भाग्यामध्ये यामुळे बदलणार आहे. आपण जर का गाईला आपल्या हाताने ही पोळी खायला घातली तर आपल्या हातावर असलेल्या दुर्भाग्याच्या रेषा ह्या भाग्यामध्ये बदलण्याची क्षमता गोमातेमध्ये आहे आणि म्हणूनच आपल्याला गोमातेची सेवा ही रोज करायची असते.
परंतु आपण अमावस्येच्या दिवशी जरी गाईला ही वस्तू खायला घातली तरी देखील आपलं दुर्भाग्य हे नष्ट होणार आहे, आपल्या कामात प्रगती होणार आहे, आपल्या कामात येणाऱ्या अडचणी या नष्ट होणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे तुम्ही गोमातेला पोळी खायला घातल्यानंतर गाईच्या पाठीचा जो उंचवटा असतो त्यावरून तुम्हाला थोडा वेळ हात फिरवायचा आहे. बघा, थोड्या वेळ तुम्हाला हात फिरवायचा आहे. त्याचप्रमाणे गाईला जर का प्रदक्षिणा घालणं शक्य असेल तर गाईला प्रदक्षिणा तुम्हाला घालायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. यानंतर गोमातेला नमस्कार करून तुमची जी पण काही इच्छा असेल, अडचण असेल ती तुम्हाला गोमातेला सांगायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. जर का गाईच्या पायाखाली माती असेल तर तुम्हाला गाईच्या पायाखालची माती उचलायची आहे आणि तुमच्या कपाळाला तुम्हाला लावायची आहे. त्याचप्रमाणे थोडीशी माती तुम्हाला घरी आणायची आहे आणि एका कागदाच्या पुडीत बांधून तुम्हाला तुमच्या घरामध्ये ही माती एका बाजूला ठेवायची आहे. यामुळे तुमच्या घरातील जर का वास्तुदोष असतील तर ते वास्तुदोष नष्ट होतात.